नमस्कार दर्शक बंधू आणि भगिनींनो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि मी तुमचा होस्ट कमलाकर सावंत. मंडळी, मागच्या एपिसोडमध्ये आपल्या एका मित्राने असं विचारलं होतं की जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत उमेदवार म्हणून यशस्वी होण्यासाठी काय करता येईल. मंडळी, मी निश्चितपणे त्यांचं कौतुक करेल की खऱ्या अर्थानं आता आपल्याकडं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या, त्यासोबतच नगरपालिकेच्या सुद्धा, म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये यशस्वी व्हावं असं प्रत्येकाला वाटतं, अर्थात प्रत्येक उमेदवाराला वाटतं. आणि मग असं होण्यासाठी काय करता येईल असं त्यांनी विचारले. निश्चितपणे मी त्यांचं कौतुक करेन आणि सगळ्यात शेवटीला सांगेन की या सगळ्या प्रश्नाची उत्तरं कोण दिली. तर उत्तर देणारे असं म्हणतात की काही गोष्टीकडं महत्त्वपूर्ण असं लक्ष केंद्रित करणं अपेक्षित आहे. एकतर उभारणाऱ्या उमेदवारांनी कायदेशीर बाबींची पूर्तता करावी. कुठल्या कुठल्या कायद्याच्या बाबतीत आपली पूर्तता करणं आवश्यक आहे ते त्यांनी करावं. त्यासोबतच प्रभावी जनसंपर्क त्यांचा असला पाहिजे. निवडणुकीच्या वेळा प्रत्येकाला फॉर्म भरावं आणि आपण विजयी होऊ असं वाटतं, परंतु जर तुमचा प्रभावी जनसंपर्क नसेल तर ते अडचणीचं होऊ शकतं. तुम्हाला विकास कामाचं नियोजन करावं लागेल आणि जर तुम्ही विकास कामाचं नियोजन करू शकत असाल तर निश्चितपणे तुम्हाला त्याचा फायदा होतो. म्हणजेच तुमच्या मतदार क्षेत्रामध्ये कोणकोणत्या बाबींची पूर्तता करणं अपेक्षित आहे, अर्थात मतदारांची मागणी काय आहे, जनसेवेसाठी समाजसेवेसाठी काय करता येईल याचे आडाखे बांधून ते पूर्ण करण्यासाठीचं तुम्हाला नियोजन करावं लागेल. मतदार यादीची पडताळणी करावी लागेल. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये निवडणूक लढवताय तिथली मतदार यादी जर तुम्ही नीट अभ्यासली तर अनेक कारणांना तुम्हाला बघता येईल तुमच्या समविचारी गट, कोणकोणत्या गल्लीत कोणकोणते मतदार आहेत आणि कोणत्या मतदारांना आपण कसं संपर्क साधू, त्यांचं आडनाव काय, नाव काय, यावर सुद्धा लक्ष जाऊ शकेल. आणि तुम्हाला मताधिक्य देणाऱ्या माणसाला खास करून अंडरलाईन करून भेटून त्या त्या गल्लीत आणि त्या भागामधल्या लोकांची मतं तुम्हाला वळवता येऊ शकतात. म्हणजेच समर्थक ठरवताना सोयीचं होतं. त्यासोबतच पुढचा मुद्दा आहे आरक्षण आणि पात्रता हे सुद्धा बघणं आवश्यक आहे. तुम्ही ज्या भागाचं म्हणजेच अर्थात प्रभागाचं, गणाचं, शहराचं प्रतिनिधित्व करणार आहात तिथं आरक्षण काय आहे आणि त्या आरक्षणामध्ये तुम्ही बसता का, तिथली पात्रता काय आहे हे पण तुम्हाला बघावं लागेल. आणि त्यानंतर मग आरक्षण जर असेल तर सर्वसाधारण, महिला, SC, ST, OBC कोणत्या गटामध्ये उमेदवारी मिळते आणि त्या गटातले आपण पात्र आहोत का हे तपासून बघणं अपेक्षित आहे. उमेदवारीसाठीची आवश्यक कायदेशीर पात्रता पूर्ण करत असताना याही बाबी त्याच्यामध्ये येतात. आवश्यक कागदपत्रे काय काय लागतात असं लोक म्हणतात, तर जात प्रमाणपत्र लागतं आहे, मालमत्ता तपशील लागते, शैक्षणिक प्रमाणपत्र लागतं, शिवाय अनामत रक्कमसुद्धा तयार ठेवावी लागते. कायद्याचं ज्ञान असणं आवश्यक आहे. खास करून महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 याचा अभ्यास करणं भाग आहे आणि राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं संबंधित परिपत्रके समजून घेणेसुद्धा भाग आहे. वेळोवेळी त्यांचे काही परिपत्रके निघतात ते सुद्धा आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे. तुमचा जनसंपर्क आणि सामाजिक कार्य हे जर तुम्हाला करता आलं, अर्थात जनसंपर्क ठेवला आणि सामाजिक कार्य तुम्ही केलेलं असेल तर मात्र स्थानिक समस्या तुम्हाला कळतात. मग पाणी, रस्ते, शिक्षण, शिवाय आरोग्य, शेती या संदर्भात तुम्हाला काय करता येईल हेही तुम्ही तुमचे मुद्दे भाषणातून मांडू शकता आणि ते पूर्तता करण्यासाठी निवडणुकीत संधी मिळाल्यानंतर तुम्हाला ते काम करता येऊ शकेल. शिवाय काय, काही गोष्टी जाणून घेऊन त्यावर उपायसुद्धा सुचवले पाहिजेत. काही अडीअडचणी येत असतील तर त्याच्यावर सुद्धा तुम्हाला बघितलं पाहिजे. तर प्रभावी जनसंपर्क ठेवण्यासाठी तुम्हाला भेटीगाठी ठेवाव्या लागतात, थेट संवाद लोकांशी करावा लागतो, पदयात्रा आहेत, सभा आहेत, समाज माध्यमांचा वापर आहे. या सगळ्या गोष्टीचा जर वापर केला तर तुम्हाला समाजासाठी संपर्क करता येतो, अर्थात मतदारापर्यंत थेट जाता येतं. त्यानंतर राहिलं सामाजिक कामातला सहभाग. सामाजिक आणि कामातल्या सहभागाबरोबर विकास कामात तुमचा सहभाग असणं आवश्यक आहे. अगदी निवडणुकीच्या तोंडावर जर आपण सगळ्यांच्या समोर दिसू तर कदाचित मतपेटीतून येणाऱ्या उत्तीर्ण किंवा यशस्वी उमेदवारामध्ये आपलं नाव नसणार. म्हणूनच अनेक दिवसापासून तुम्हाला सामाजिक कामाची जाणीव असली पाहिजे, ते तुम्ही केलेलं पाहिजे आणि अनेक विकास कामाचा सहभागसुद्धा तुमचा असला पाहिजे. म्हणजे त्यापुढं जर तुम्हाला निवडणूक धोरण आणि नियोजनसुद्धा करता आलं पाहिजे. बऱ्याचदा निवडणूक निवडून येणं एवढं सोपं नाही, त्यासाठी अनेक गोष्टी कराव्या लागतात, अर्थात नियोजन करावं लागतं. कोणत्या मतदारांशी कसा संपर्क करता येईल, त्यांच्या मागण्या काय आहेत, त्यांना आपण कोणत्या पद्धतीनं आश्वासित करू, अर्थात विकासनामा आहे, जाहीरनामा आहे, शपथपत्र आहे, त्यांच्या भेटी आहेत, हे पण त्याच्यामध्ये ऑलरेडी आलेलं आहे. ज्या पक्षाकडून तुम्ही निवडणूक लढवणार आहात त्या पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांशी तुमची उठबस असली पाहिजे, मैत्री असली पाहिजे. तर वरिष्ठ जे कोणी नेते मंडळी आहेत त्यांच्यासुद्धा तुम्ही सातत्याने संपर्कात पाहिजे, कारण ज्यावेळेला तिकीट अलॉट होईल त्यावेळेला त्याच्यात तुमचं हमखास नाव राहावं आणि तिकीट मिळाल्यानंतरसुद्धा तुम्हाला जनतेचा पाठिंबा मिळण्यासाठी पक्षीय ज्ञानबळ म्हणजे जाहीर सभा असतील, परिपत्रकं असतील, वेगवेगळ्या गोष्टीचं सहाय्य तुम्हाला मिळणं अपेक्षित आहे. मतदान केंद्राचं व्यवस्थापनसुद्धा तुम्हाला करता आलं पाहिजे. प्रत्येक मतदान केंद्रावर एक मजबूत असा एजंट आणि काही कार्यकर्ते तुम्हाला ठेवता आले पाहिजेत, जेणेकरून उशिरा येणाऱ्या मतदारांना लवकर बोलवता यावं, त्यांना मतदान केंद्रावर नेता यावं, स्थानिक ठिकाणी काही अडचणी असतील तरी त्याला सहाय्य करता यावं आणि मतदान केंद्रावर काही अनुचित घडणार नाही. अर्थात ते घडतच नसतं, पण इतर ठिकाणी आपल्या विरोधी पक्षाकडनं, विरोधी उमेदवाराकडनं काही होणार असेल तर त्यावर सुद्धा नियंत्रण ठेवण्याची तयारी असली पाहिजे. प्रचार साहित्य अत्यंत प्रभावी असलं पाहिजे आणि प्रभावी प्रचार साहित्यामध्ये पत्रकं असतील, हस्तपत्रकं असतील, भित्तीपत्रकं असतील, डिजिटल माध्यमे असतील, ती तयारी करायची आणि ते प्रभावी झाली पाहिजेत, हे महत्त्वाची गोष्ट आहे. तुमच्यात खऱ्या अर्थानं आर्थिक नियोजनसुद्धा असलं पाहिजे. आवश्यक निधीचं योग्य नियोजन केलं तरच ऐन टायमाला अडचण होणार नाही. निवडून आल्यानंतरसुद्धा स्थानिक पातळीवरचा निधी, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, राज्य सरकार, केंद्र सरकार, वेगवेगळ्या संस्था यांच्याकडचा निधी आपल्या विकास कामासाठी आपण कसा खेचून आणू आणि तो कसा आपल्याला वापरता येईल याचंही नियोजन तुम्ही करावं लागेल. शिवाय नेतृत्व गुण तुमच्यामध्ये असलं पाहिजे, म्हणजेच मतदारामध्ये आणि कार्यकर्त्यामध्ये एक विश्वास निर्माण करता आला पाहिजे. आश्वासनं देऊन पाळायची तुम्हाला सवय असली पाहिजे, त्याचाही मोठा फायदा त्याच्यामध्ये होतो. जर तुमच्याकडे नेतृत्व आणि संवाद कौशल्य असेल तर प्रभावी तुम्ही संवाद साधण्याची आणि लोकांना एकत्र घेऊन करण्याची क्षमता ठेवणार असाल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक पातळीवर तुम्हाला सक्रिय राहून लोकांच्या सुखदुःखात सहभागी व्हायची सवय असेल तर निश्चितपणे निवडणुकीत तुम्हाला यश मिळणारच आहे. तुमचं खऱ्या अर्थानं निवडणुकीमध्ये अर्ज ज्यावेळेला तुम्ही दाखल करणार आहेत त्यावेळेला यशाची सुद्धा पावती तुम्हाला मिळणार आहे लवकरच, हे समजायला हरकत नाही. म्हणजेच नगरपरिषद, नगरपालिका, याही पलीकडं पंचायत समिती, जिल्हा परिषद या सर्व निवडणुकामध्ये उभा राहणाऱ्या उमेदवाराला यशस्वी होण्यासाठी या वरील सगळ्या मुद्द्यांचा जर विचार केला तर निश्चितपणे ते यशस्वी होतील. अर्थात ही सर्व माहिती आपणाला श्री संजय कोटमाळे सर अक्खरवाईचे आहेत, त्यांनी पुरवलेली आहे. अर्थातच Sarvdarshanच्या वतीने मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती करतो की होय, आपल्याकडची सगळी उमेदवार असे अभ्यासू निघाले आणि सगळ्यात चांगल्या पद्धतीचा विकास झाला तर निश्चितपणे महाराष्ट्रावर नव्हे देशावर सुद्धा आपल्या मतदारक्षेत्राचा एक मोठा पगडा त्याच्यावर राहील. आपण आतापर्यंत या एपिसोडला चांगल्या पद्धतीने बघितलं, जर तुम्हाला आवडलं असेल तर निश्चितपणे Sarvdarshanला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.